नमस्कार काव्यरसिको, आज मंगळागौरी पूजन. तुम्हा सगळ्यांना मंगळागौरीच्या खूप खूप शुभेच्छा. तिच्या कृपाआशीर्वाद तुम्हाला सदैव लाभो. आज मंगळागौरीनिमित्त माझी गौराई ही आपण एक पंचाक्षरी कविता ऐकूया. प्रत्येक ओळीत पाच अक्षरं. ही कविता आपल्यासमोर सादर करणार आहे सौ मानसी निखिल सातम. मानसी अगदी लहान असल्यापासूनच तिला नृत्याची आणि अभिनयाची आवड खूप. कोणताही सिनेमा बघितला म्हणजे दूरदर्शनवर म्हणा किंवा टॉकीजमध्ये, तर ती मिमिक्री करण्यात त्याची पटाईत आणि कोणाचाही अभिनय ती सहज करते. तसेच तिला ती नृत्याची आणि अभिनयाची आवडच होती, मु मुळात अंगात आहेच. आता हळूहळू मोठी झाल्यावरती कमी होते थोडी, किंवा आपले व्याप वाढतात संसारातले. त्यांना मी तिला सहज विचारलं की अशी अशी कविता सादर करशील का? तिने लगेच होकार दिला आणि कविता सादर केली. त्याबद्दल मानसीचे आभार. तर मंगळागौरीचे महत्त्व आपण त्या कवितेतून मानसीकडून ऐकूया. तुम्हाला कविता आवडली मंगळागौरीची, लाईक करा, कमेंट करा. आपल्या भगिनींना, इतर ज्या मंगळागौरीचं पूजन करतात त्यांच्यापर्यंत ही कविता पोचवा. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. कविता सादर कशी केली आहे तेही सांगा. मानसीचे कौतुक करा, तिचं तिला प्रोत्साहन द्या. आणि ह्या चॅनलवर आधीच्याही काही मंगळागौरीच्या कविता आहेत, त्या तुम्हाला लिंक दिसेलच. तसेच नवरात्रीतल्या नऊ देवी वेगवेगळ्या त्यांच्या कविता आहेत, तो आपण उपक्रम घेतला होता गेल्या वर्षी नवरात्रीत. तसेच महाराष्ट्रातले जे अनेक संत आहेत, थोर संत आहेत, ते संतांचे दोन उपक्रम आपण केले होते ह्याच चॅनलला, संत वंदना आणि संत दर्शन. आता निवडणुका झाल्या डिसेंबर चोवीसला, तेव्हा जवळजवळ दहा ते पंधरा कविता राजकीय आहेत. हे सगळे उपक्रम धरून आणि इतर कविता म्हणजे सामाजिक, राजकीय, सण, दिनविशेष, व्यक्तिविशेष, अनेक व्यक्तींच्या कविता आहेत. अनेक व्यक्तींवरील म्हणजे बाळासाहेब ठाकरेंवर कविता आहेत, पाच सहा आहेत, ब्रह्मर्षी वर्तकांवर आहेत, क्रिकेटर धोनी, सेहवाग आणि सचिनवर कविता आहे. आणि विशेष सांगायला मला अभिमान वाटतो, आवड आवडेल की सचिनला पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त कविता लिहिली होती आणि एक पत्र लिहिलं होतं सचिनला, ते त्याला मी पाठवलं होतं. ते त्याला दोन्ही गोष्टी म्हणजे कविता आणि पत्र आवडलं आणि त्याने चक्क मला पोच पाठवली पत्राची, त्या माझ्या कविता आवडल्याची. तर ते पत्र एक अभिनेत्री आणि पत्रकार सखी गुणिये म्हणून आहे, माझ्या मित्राची मुलगी आहे, तिने त्या पत्राचे वाचन केलं आहे आणि कवितासुद्धा ह्या चॅनलला आहे. आताच गत महिन्यात बाबूजींची जयंती झाली सुधीर फडकेंची पंचवीस जुलैला, तेव्हा साक्षात गंधर्वी त्यांच्यावरची कविता आहे. अशा दहा बारा आहेत. लता मंगेशकर जेव्हा आपल्यातून निघून गेल्या तेव्हा त्यांच्यावर कविता सादर केली होती. म्हणजे अशा व्यक्तिविशेषवर जवळजवळ दहा बारा कविता आहेत वेगवेगळ्या, त्याही ऐका आणि तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. आता कवितेकडे वळूया.
नमस्कार रसिको, मी मानसी निखिल सातम एक रचना सादर करते मनमोहन रोगे ठाणे यांची माझी गौराई. माता पार्वती माझी गौराई, माता पार्वती माझी गौराई, किती सांगावी मी नवलाई. स्वागता तिच्या हार फुलांचे, स्वागता तिच्या हार फुलांचे, तिच्या आसना वर्ष चांदीचे. देई सौख्य ती सकल भक्ता, देई सौख्य ती सकल भक्ता, त्यांचे रक्षण आईचा मक्ता. दरवर्षी मी येते माहेरी, दरवर्षी मी येते माहेरी, गौरी पूजता मिळे उभारी. सुख दे आई आणि आरोग्य, सुख दे आई आणि आरोग्य, तेच घडू दे जे सारे योग्य. मागणे माझे इतुके आई, मागणे माझे इतुके आई, वंदन माझे तुझी आठाई, वंदन माझे तुझी आठाई. धन्यवाद.